शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम टू मध्ये. बघा, एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार? बघा, एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. ते आता त्यांच्या कळपात शिरले. आता लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार? खोटंच बोलणार. एकनाथ शिंदे हे खोटं बोलत आहेत. राज ठाकरे यांनी पक्ष सोडला तेव्हा एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंबरोबरच होते, आमच्याबरोबरच होते आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती. तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल. त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार. तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलंय माहीत नाही. आम्ही तिथे साक्षीदार होतो, आम्ही तिकडे साक्षीदार होतो, आम्ही तेव्हा मैदानात होतो. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे ठाण्यात काम करत होते, त्यांच्या एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते, त्यांचं रिंगण होतं. मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती. पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला तर आम्ही होतो ना तिकडे, आम्हाला माहिती आहे काय झालं ते. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, एक नंबर दोन नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे. कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळे मी मागे म्हणालो की नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम टू मध्ये.